अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. जय साईराम. तुमचं स्वागत आहे शिर्डीमधून, साईबाबांच्या शहरातून. आपण आज आलो आहोत साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला आणि खूप छान असा दिवस आहे. कालच आपल्याला महाराष्ट्राचा रील स्टार हा पुरस्कार मिळाला, त्याचा ब्लॉग तुम्ही बघा अगोदर. आणि आज आपण शिर्डीमध्ये आलोय साईबाबांच्या दर्शनासाठी. तर चला जाऊया, बघ घेऊया बाबांचं दर्शन. मंदिरामध्ये फोन अलाउड नाहीये, तर मंदिर परिसरामध्ये जर काही शूट करता आलं तर बघू, पण आजचा दिवस कसा जातोय ते बघू. चला, छान असं दर्शन झालं बाबांचं, खूप छान दर्शन झालं. आणि आपण आता बाहेर आलोय. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे दाखवता नाही आलं. काही परिसर आपण आता बघू, त्याच्यामध्ये काही दाखवता आलं तर दाखवतो. तर द्वारकामाई आणि चावडीचंही दर्शन करून आपण आलो आहोत नाश्ता करायला. तर द्वारकामाईमध्ये रेवाला छान असं त्या गुरुजींनी फूल दिलं, बाबांच्या चरणी ठेवलेलं. बाबांचं दर्शनही खूप छान झालं, त्यामुळे खूप भारी वाटलं. बऱ्याच दिवसांनी एवढं चांगलं दर्शन मिळालं बाबांसमोर. आम्ही बराच वेळ उभे होतो, समाधीला हात लावता आला. त्यामुळे तुला
छान.
काय केलं द्वारकामाईमध्ये बाबांचं?
पडली.
आणि त्या काकांनी काय दिलं तुला?
फुल.
तू पहिल्यांदा आली ना शिर्डीला, मग कसं वाटलं?
हा. छान वाटलं.
समाधी मंदिरातून बाहेर पडल्यानंतर पुढे सद्गुरू छोटे बाबा तपोभूमी मंदिर बघायला मिळते. या मंदिराचं विशेष म्हणजे इथे असणारी छोटे बाबांची प्रतिमा आणि ती हे तेच झाड आहे जिथे saibaba बसायचे. आणि saibaba ज्यावेळेस इथे बसले होते त्यावेळेस त्याच्याच बाजूला असणाऱ्या खंडोबा मंदिरातून म्हाळसापतीजी यांनी त्यांना पहिल्यांदा साई नावाने हाक मारली. त्यानंतर साईबाबांनी साई हे नाव धारण केलं. आजही अशी मान्यता आहे की या वटवृक्षाला आपलं मागणं मागितले असता मनोभावे आपली इच्छा पूर्ण होते. आता आपण यापुढे बघूया खंडोबा मंदिर आणि म्हाळसापती यांची प्रतिमा. आपण रूम घेतली होती भक्त निवास एक हजार रूम या ठिकाणी. अडीचशे रुपयेमध्ये खूप छान सोय आहे आणि जी ब्लॉकमध्ये आपल्याला रूम मिळाला होता. गरम पाणी आहे, झोपण्यासाठी ठीक आहे, चांगली आहे. ए सी नॉन ए सी दोन्ही रूम्स असतात. तर नॉन ए सीची जे भाडं आहे ते अडीचशे रुपये आहे आणि आम्ही तिथेच राहिलो होतो. तुम्हाला रूम दाखवतो आता कशी पार्किंग आहे, खूप मोठी भक्त निवासची. त्या बिल्डिंग्स आहेत. ही एच आहे, ती जी आहे समोरची, जिच्यामध्ये आपल्याला रूम मिळालाय. समोर वॉशरूम्स आहेत मोठे, जर जायचं असेल वॉशरूमसाठी रूम व्यतिरिक्त बाहेर कोणाला तर. तीन आहे देवस्थानाचं, तर तिथे चहा आणि नाश्ता मिळतो. असं खूप सुंदर वातावरण आहे बघा. हे बघा सगळी झाडं आणि इथे जी जी मध्ये आपल्याला रूम मिळाला. असा कॉरिडॉर आहे आणि आपली लास्टच्या याला आपल्याला रूम मिळालेली आहे. तिची रूम आहे, याच्यावरती तीन लोकांसाठी आहेत, म्हणजे दोन मुलं आणि नवरा बायको ऍडजस्ट करू शकतात. खूप तुम्ही जर विचार कराल आलिशान पॉश वगैरे मिळेल तर तसं नाही आहे. इथे बाबांची मूर्ती आहे, फॅन आहे, लाईट आहे आणि इथे वातावरण थंड असल्यामुळे ए सीची गरज नाही वाटली म्हणून नॉन ए सी बुक केली. टू फिफ्टी रुपीजमध्ये गरम पाणी वगैरे सगळं आहे, तर छान वाटतं.
एसी रूम जर घेतला तर सहाशे रुपये भाडं आहे, मी विचारलं आताच त्यांना, आणि नॉन एसीला अडीचशे. मंडळी, आपण आता शिर्डीतून निघालो आहोत मुंबईकडे. जाताना समृद्धी महामार्गाने जाणार आहे, तर तोही एक्सपिरियन्स घेऊया. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आणि समृद्धी महामार्ग बघा आता याच्या पुढे. तर फायनली संध्याकाळचे सात वाजलेत आणि घरी पोहोचलोय आपण. समृद्धी महामार्ग छान होता, प्रवास छान झाला, बाबांचं दर्शनही छान झालं आणि आल्यावर एक खूप छान सरप्राईजही मला मिळालं, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्याला महाराष्ट्राचा रील स्टार पुरस्कार मिळाला, त्यासाठी हे आमच्या बहिणाबाईंनी सरप्राईज ठेवलंय, केक आणलाय आणि सजावट केली. ही आपली ट्रॉफी आहे आणि इथे केक आणि इथे वर्षा आणि रेवाचं सर्टिफिकेट, इथे आपलं दैवत बाबा आणि आई साहेब. <laughs> मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशीच तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या, हीच तुम्हाला एक प्रार्थना आहे माझ्याकडून. आणि thank you so much for support. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.